रामकृष्ण हरी माऊली. चला रामकृष्ण हरी. या लाईव्हला सर्वजण. चला मित्रांनो लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. चला मित्रांनो सर्वजण सर्व बारस, आज बारस आहे. आषाढी एकादशी नंतर बारस, बारस सोडून आज सर्व पालख्या लहान मोठ्या दिंड्या सर्व आपल्या आपल्या गावाकडे पदस्थान होतात. बारस सोडून संध्याकाळपर्यंत आपल्या आपल्या गावाला जातात. चला रामकृष्ण हरी. चला मित्रांनो या लाईव्हला सर्वजण लाईव्हला या. चला रामकृष्ण हरी मित्रांनो. चला या लाईव्हला. काय चाललंय मग सर्वांचं? चहा पाणी कोणाकोणा झालं? चहा पाणी झालं का मित्रांनो? चला चहा पाणी झालं मित्रांनो. या लाईव्हला सर्वजण. चला लाईव्हला या सर्व. चला मित्रांनो लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या. रामकृष्ण हरी माऊली.
चला मित्रांनो, लाईव्हला या, सर्व लाईव्हला या. चला लाईव्हला या, सर्वजण लाईव्हला या मित्रांनो.
चहा करू काय?
हम्म नको.
चहा. तुला शेव सकाळचा माणसाला शेव खाऊन करायचा.
अ? एक शिवपर्सन घेऊन येऊ.
हम्म.
हम्म
शेव खाऊन करायचा.
बरं, घेऊन येतो, घ्या.